Hello, beautiful morning from Gangotri. मस्त.
हाय.
आहा.
हाय गंगोरी.
तर मॉर्निंग आमची खूप सुंदर झाली आणि मस्त ब्रेकफास्ट केला आम्ही विथ गरमागरम चाय. तो इस होटल में हम रुके हैं, hotel Shivdham, you can see. आम्हाला ना मसुरीनंतर ना म्हणजे असं सूर्य बघायलाच नाही मिळाला, आज सूर्य बघायला मिळाला, तो we are very happy. Guys, तो इस होटल में हम रुके थे. सो you know ये ना यंग लोग, you can see the craziness of this people in the mountain.
भरून दे पहिले, ऊन बघून घ्या बाबा. पिशव्यामध्ये भरून घ्या पहिले, तर ऊन पाहिजे तर.
काही दिवस
पिशव्या भरून घ्या, पिशव्या भरून घ्या उन्हाने.
गाईज, इतका सुंदर रस्ता होता, इतका सुंदर व्ह्यू होता ना की नजर हटतच नव्हती. तर हा आहे आम्ही गंगोत्रीचा रस्ता, म्हणजे आम्ही गंगोत्रीला जात आहोत आता. इतका सुंदर ॲटमॉस्फिअर होता ना की शब्दात नाही सांगू शकत मी.
धरणातलं पाणी सोडलं ते.
तर गंगोत्रीला जाण्यापूर्वी ना अजून एका ठिकाणी गाडी थांबली, तिथं पण चेकिंग होती सर्वांची, जे की रजिस्ट्रेशन केलेलं होतं त्याची. तर आम्ही ना गंगोत्रीला जात आहोत via हर्षिल व्हॅली. इतकी सुंदर आहे ना, खूप जबरदस्त ॲटमॉस्फिअर आहे गाईज. खरा प्रवासाचा आनंद जो माउंटेनमध्ये आहे ना तो कुठंच नाही आहे. खूप वेगळेपणा आहे आणि you will find yourself more deeply in a different way. जीवन है तो खुशी है, इसलिए सुरक्षा महान है. गाइस, बहुत सारे झरने हम देख चुके हैं. The beauty. रस्ता पडलेला आहे गाइस, देखो, आप देख सकते हो, हा रस्ता पडलेला आहे.
तुला माहितीये का मी कोण आहे? माझी ओळख माहितीये कुठे आहे?
via हर्षिल व्हॅली तुम्ही जेव्हा जातात ना, इतकी इथं खूप सफरचंदाचे झाडं आहेत, ॲपल ट्री तुम्हाला इथं खूप जास्त दिसतील. मीन्स लाईक तुम्ही असं इझिली तोडू शकता तिथं. तर इथं ट्रान्सपोर्ट इथूनच होतं ना जास्त. तर खूप सुंदर असं झाड आम्ही बघितलं. मी फर्स्ट टाईम ॲपलचं लाईव्ह ट्री बघितलं आहे.
एकदम सुंदर असा माउंटेनचा जो पूर्ण व्ह्यू होता आणि जो आपला हा तलाव दिसतोय, जी नदी दिसते, किती अवेसम आहे ना हा scene.
Apple, apple, A for apple, Harshil Valley.
तर आम्ही ना गंगोत्रीला फायनली इकडे पोहोचलो आहोत आणि कोल्ड होतं इथं खरंच खूप, म्हणजे ॲटमॉस्फिअर होता आणि या सूर्यदेवानं जे दर्शन दिलं होतं त्याचं एक नंबर काम झालं आमचं. खूप सुंदर असं वाटलं. थोडं पुढं गाड्या जातात पण त्यांनी ते बंद करून ठेवलं because सगळंच क्राऊड होऊन जातो. सो आम्ही पायी पायी चाललो आहे आता.
Gangotri.
Very good.
Hi.
आपण 1 किलोमीटर राहिले फक्त गंगोत्री पासून अंतर.
1 kilometre.
Hi.
Lost in the mountain.
भरपूर लांबच्या प्रवासाने आम्ही आता गंगोत्रीला पोहोचलेलो आहोत आणि आता आम्ही गंगोत्रीचं दर्शन घेण्यासाठी निघालेलो आहोत. यासाठी आमची आता पुढे काय पुढचं नियोजन जे आहे किंवा पुढचं स्पीच काय असेल ते माहिती किंवा काय असेल ते आमची ही कळवण्यात येईल.
तुम्हाला लवकरच कळवण्यात येईल. Voice over guys.
आता
पहाड़ी में ये
तो पहुंच गए हम गंगोत्री का द्वार.
जेव्हा तुम्ही chardham करता तर ऑब्व्हियसली तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागतं आणि स्टार्टिंगलाच नाही तर एक काउंटर आहे, तिथं तुमचं रजिस्ट्रेशन स्कॅन होतं, रिचेक होतं and then you can go ahead. तर हे जे जलपात्र दिसतंय ना, जेव्हा तुम्ही Kedarnath जातात ना, जेव्हा अभिषेक केला जातो जलाभिषेक, तर तुम्ही गंगोत्रीचं जे पाणी आहे ना ते तिथून तुम्ही नेऊन Kedarnath ला जलाभिषेक करू शकतात. आणि ज्यांना पायी चालायला त्रास होतो तर त्यांच्यासाठी इथं ना हे जे व्हीलचेअर दिसत आहेत तर तेही अवेलेबल आहेत. So you don't have to worry about it. तुम्ही जाऊ शकता सिनियर सिटीजनना घेऊन. गंगोत्री धाम हे Uttarakhand मधील एक महत्त्वाचं तीर्थक्षेत्र आहे. जे चार धामापैकी एक आहे आणि गंगा नदीचं उगमस्थान आपलं हे मानलं जातं आणि हिंदू धर्मात गंगादेवीचं निवासस्थान म्हणून इथं पूजले जाते. भगीरथी नदी गंगोत्री हिमनदीतून उगम पावते, जी पुढे देवप्रयाग येथे अलकनंदा नदीला मिळाल्यावर तिला गंगा नाव मिळतं. हे जे मंदिर आहे ना, Himalaya पर्वतरांगांवर 3100 उंचीवर असलेलं गंगोत्री धाम हिंदूंच्या हृदयात एक विशेष स्थान आहे. इथले जे काही पर्वत आहे आणि या उंचीमुळे ना मिळणाऱ्या नैसर्गिक सौंदर्य आणि या सौंदर्यात गंगोत्रीला सर्वात पवित्र स्थानापैकी एक बनवणारी गोष्ट म्हणजे गंगा नदीशी जवळचा संबंध आहे. गंगोत्रीमधील ना खूप साऱ्या आख्यायिका आहेत, तर तुम्हाला ते गुगल केले की लगेच मिळून जाईल. खूप साऱ्या त्यांच्या कहाणी आहे. प्रचंड क्राऊड होतं इथं, मीन्स ऑब्व्हियसली कपाट बंद होण्याच्या काहीतरी दिवस बाकी होतं, त्यामुळे खूप सारा क्राऊड पण झालेला होता. तर हे जे गंगोत्री मंदिर आहे ना, शांततेचं एक चित्र, मा गंगेचं नम्र निवासस्थान भगीरथी नदीच्या काठावर वसलेलं आहे. हे पूजनीय मंदिर गढवाल Himalaya च्या छोटा chardham सर्किटमधील चार तीर्थक्षेत्रांपैकी एक आहे आणि पांढऱ्या मंदिराच्या इमारतीच्या परिसरात आई गंगा एक लहान चांदीच्या मूर्तीच्या रूपात उपस्थित आहे. तर Himalaya ची अद्भुत पर्वतरांगा आणि बाजूला वाहणारी भगीरथी जीवन देणारी सौम्य पण शक्तिशाली देवता पाहण्यासाठी एक परिपूर्ण वातावरण बनवतं. मुख्य मंदिराला आपण जेव्हा भेट देतो ना, देण्यापूर्वी इथं यात्रेकरूंना पवित्र नदीच्या स्फटिकासारखं स्वच्छ पाण्यात स्नान करावं लागतं. तुम्ही मंदिराला दर्शन करण्यापूर्वी स्नान करू शकतात. मंदिरात प्रचंड गर्दी होती, पण आमचं दर्शन खूप सुंदर असं झालं.
मंदिराचं दर्शन झाल्यानंतर ना इथं प्राचीन अखंड धुनी आहे, तर इथं दर्शन घेतलं. आमचं जे गंगोत्री धाम होतं करायचं ते फायनली झालं. दिल पुरा खुश हो गया गाईज. खूप जबरदस्त वाटलं इथं. त्यामुळे आम्ही मस्त प्रसन्न होऊन खूप सारे फोटोज काढले, मेमरीज कलेक्ट केली. इथे ना माझ्या पायऱ्या हनुमानजीचं मंदिर होतं. जय श्रीराम. खूप भारी वाटलं इथं हनुमानजींना भेटून. तर इथे एक छोटं शिवालय आहे, इथंही आमचं सुंदर असं दर्शन झालं. इथून जे काही सूर्यदेवाचं दर्शन झालं, जे काही चकाकत होते, खूप दिल खुश हो गया. आणि जेव्हा स्टार्टिंगला येतात तेव्हा इथं तुम्हाला स्नान करावं लागतं, पण झालं आमचं असं की मी लास्टला बसले, आमचा ग्रुप पूर्ण पुढे होता, so I have to join them. And then on the last moment मी इथं गेली गंगोत्री नदीजवळ आणि मस्त पाणी घेतलं, कारण की मला Kedarnath ला जायचं आहे. तर तिथं अभिषेकसाठी इथून पाणी घेऊन जाऊ शकतात, त्याच्यामुळे मीही कलेक्ट केलं. इथं पाण्याचा प्रवाह खूप जास्त आहे आणि पाणी खूप जास्त गार आहे, बट प्युअर आहे. मीन्स ह्या नदीला पाहताच ना तुम्हाला एक डिवायनिटी, एक खूप भारी असं फिलिंग येईल. जेव्हा तुम्ही या नदीला बघणार ना, असं खूप शांत सौम्य वाटेल तुम्हाला. इथला जो अनुभव होता, इथला जो एक्सपिरियन्स होता ना, खूप वेगळाच होता. खरंच नाही शब्दात सांगू शकत. इकडे जे Uttarakhand ची जी ब्युटी आहे ना, ते शब्दात सांगू नाही शकत आपण, फक्त फील करू शकतो.
अब करो. जय गंगा मैया. Wow, my favourite.
आता हे डोसे वगैरे बघून ना खरंच खूप भूक लागली होती गाईज. तर फायनली आम्ही एका छान रेस्टॉरंटमध्ये आलो आणि मस्त छान मोमोज ट्राय केले अँड मस्त खाल्लं. मस्त टेस्टी मोमोज खाल्ल्यानंतर ना मस्त नूडल्स मागवले. नूडल्सचा आस्वाद घेतला. हा एक नंबर होता आहे. अशा तऱ्हेने आमचं गंगोत्री धाम पूर्ण झालं. मस्त आम्ही आमच्या गाडीत बसलो आणि मस्त आम्ही गेम खेळला. मस्त तेही अंताक्षरी.
अरे निसा
नाही नाही नाही, तुमचं
पादा निसा.
से अच्छा हिंदुस्तान हमारा हमारा सारे जहां से अच्छा.
हा, या दोन दोन कडवे तरी गाव.
हमारा हमारा सारे जहां से अच्छा.
जेवढं येतं तेवढं
ऐका ऐका, एक कडवं तरी आलंच पाहिजे.
हा, थांबा थांबा, मला गाणं येतंय, मला
नाही, माझं काय म्हणणं आहे, जेवढं गाणं येतं तेवढं तुम्ही कंपल्सरी बोला.
त्याच्यावर आहे.
त्याच्यावर आलाय.
मला येतोय गाणं.
गाणं येतं ना तेवढं तरी बोला, येतं ना तेवढं बोला.
हा, वरून आलाय,
तुमच्यावाला आहे, तुमच्या. अरे आम्ही बोललो सॉरी सगळ्यांच्या.
तुमच्यावर आलाय. आम्ही बोला, असा आलाय वरून करता
अरे यार, छम छम करता है ये नशीला बदन,
करना.
कर झीले कहते हैं ये आंखें शराबी, कर ली अपनी रात गुलाबी.
बस बस, झालं झालं.
ब ब ब ब.
ब
वन,
हे लगेच तुला.
हा
yes, start start.
ब.
ब ब ब टिक टिक वन.
ए थांब रे. मैं तुझे महल दबा दूंगा, बन मेरी महबूबा, मैं तेरे ताज पवा दूंगा. सुन मेरी रानी रानी, बन मेरी रानी रानी.
शाहजहान मैं तेरा तेन मुमताज बना दूंगा. ग ग गणपतीचा म महादेवाचा गणपती.
ग. ग.
महादेवाचा गणपती गणपती गणपती, किती सांगू मी देवाची महती. गणपती गणपती गणपती, सारे देव गणेशाला पूजिती.
तंगडक 1, tick tick 2, tick tick 3.
तेरे नाम किया है
जीवन अपना सारा सनम.
रडा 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 रडा.
प्यार बहुत
थंडीचा आवाज
आला.
मैया यशोदा ये तेरा
नवीन चालू आहे ना?
ये पकड़ी है भैया, संग मुझे करता है, संग मेरे रहता है.
राम जी की कृपा से मैं बची, राम जी की कृपा से.
अरे हिला तर घे.
घेतलाय.
सात समुंदर पार मैं तेरे पीछे पीछे
आ गया, मैं तेरे पीछे पीछे. आपण कोणत्या बाजूला जात नाही?
जुल्मी तेरी चाल,
ओ जुल्मे मेरी चाल, तेरे कदमों के नीचे आ गई सात समुंदर.
लागली जाता थोडी चकली बाई.
नाचू किती नाचू किती कंबर लचकली.
ला, ला.
लली
हा, नाचा दादा, एक नंबर.
अशा रीतीने ही मजा आमची चालू होती. आणि गाईज, हे जे तुम्ही बघताय ना, आता जो रिसेंटला जो लँडस्लाईड झाला होता, जे पूर्ण गाव वाहून गेलं होतं, हेच ते.
पूर्ण मलबा होता इथं. हा रस्ता आता नवीन केला ॲक्च्युली.
लोक बी काढले गेले असतील.
किती माणसं मेली असतील तर. मग अजून ते थोडी मलब्यामध्ये
हेच ते पूर्ण गाव जे आपलं वाहून गेलं होतं आणि जो भयंकर हादसा झाला होता तो इथं झालेला होता. मीन्स खूप वेगळं वाटलं इथून जेव्हा मी पास होत होतो ना, खूपच. अशा तऱ्हेने ना आम्ही आमच्या होमस्टेला रात्री पोहोचलो. खूप जास्त प्रवास केला, त्यानंतर खूप मस्त जेवणाचा आस्वाद घेतला, घरगुती जेवणाचा, मजा आली. यानंतर दादा लोक मस्त गेम खेळायला बसले, आम्ही गप्पा मारायला बसलो. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, खूप साऱ्या गप्पा मारूया. Thank you for watching this video. Lots love.